नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे महाराष्ट्रातील आणि त्यासोबतच दक्षिण भारतातील प्रमुख बाजार समित्यांचे आजचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबत मित्रांनो, आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची काय आवक दाखल झाली, आवकेत आज काय बदल झाले, बाजारभावात आज काय बदल झाले याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मागील काही दिवसांच्या तुलनेत आज नवीन कांद्याच्या आवकेत वाढ झालेली आहे आणि बाजारभावात पण नवीन कांद्याच्या बाजारभावात वाढ ही आज झालेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ अगदी माहितीपूर्ण होणार आहे, म्हणून या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर आज आपल्या चॅनलवर तुम्ही नवीनच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, सुरुवात आपण करणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रातील विंचूर या बाजार समितीपासून. विंचूरला आज मित्रांनो सुमारे 535 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी कांद्याला 500 रुपये, जास्तीत जास्त 1525 आणि सरासरी हा 1300 रुपये एवढा दर आज विंचूर बाजार समितीत कांद्याला पहिल्या सत्रामध्ये बाजारभाव मिळाला आहे. यानंतर मित्रांनो, आपण त्यानंतर पाहणार आहोत निफाडला. निफाडला मित्रांनो दोन्हीही सत्रामध्ये सुमारे 434 कांदा वाहनांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1500 आणि सरासरी हा 1340 रुपये एवढा दर आज निफाड येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ते म्हणजे मनमाड. मनमाड येथे आज 122 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे आणि ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 811 रुपये, जास्तीत जास्त 1252 आणि सरासरी हा 1152 रुपये एवढा दर आज मनमाड येथे कांद्याला मिळाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत नांदगाव. नांदगाव येथे आज 151 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 1440 आणि सरासरी हा 1150 रुपये एवढा दर आज नांदगाव येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे येवला. येवला येथे आज कांद्याची 12,000 क्विंटलची आवक दाखल झाली आणि जे येवल्याचं जे उपबाजार अंदरसूल आहे येथे कांद्याला कमीत कमी 400 रुपये, जास्तीत जास्त 1370 आणि सरासरी हा 1100 रुपये एवढा दर मिळाला. यानंतर जे येवला येथे जे खरेदी विक्री केंद्र आहे डोंगरगाव येथे मित्रांनो कांद्याला कमीत कमी 301 रुपये, जास्तीत जास्त 1200 आणि सरासरी हा 1050 रुपये एवढा दर आज खरेदी विक्री केंद्र डोंगरगाव येथे कांद्याला निघाला आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते म्हणजे चांदवड. चांदवडला आज एकूण 344 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये उन्हाळा कांद्याला कमीत कमी 500 रुपये, जे जास्तीत जास्त 1550 आणि सरासरी हा 1350 रुपये एवढा दर आज चांदवड येथे उन्हाळा कांद्याला आला. त्यासोबतच चांदवड येथे जो गोल्टा गोल्टी माल आहे त्याला कमीत कमी 208 रुपये, जास्तीत जास्त 1175 आणि सरासरी हा 900 रुपये एवढा दर आज चांदवड येथे गोल्टा गोल्टी कांद्याला निघाला आहे. यानंतर अहिल्यानगर येथे आज सुमारे 56,602 गोण्यांची कांद्याची आवक दाखल झालेली आहे आणि जवळपास 31,131 क्विंटल कांदा हा दाखल झाला, ज्यामध्ये एक नंबर कांदा हा 1100 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत, नंबर 2 कांदा हा 800 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत, नंबर 3 कांदा हा 500 रुपयापासून 800 रुपयापर्यंत आणि नंबर 4 कांदा हा 200 रुपयापासून 500 रुपयापर्यंत आज अहिल्यानगर येथे कांद्याला बाजारभाव मिळाले. यानंतर आपण मित्रांनो आता दक्षिण भारतामध्ये. दक्षिण भारतात हैदराबाद येथे आज कांद्याची 60 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये एक कांदा लॉट हा 2200 रुपयापर्यंत विकला गेला. बिग सुपर कांद्याला 1900 रुपयापासून 2100 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मुक्कल कांद्याला 1600 रुपयापासून 1800 रुपयापर्यंतचा दर मिळाला. मीडियम कांद्याला 1400 रुपयापासून 1600 रुपयापर्यंतचा दर मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नई. चेन्नईला आज सुमारे 45 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. एक्स्ट्रा सुपर कांद्याला 2000 रुपयापासून 2100 रुपयापर्यंत, फुल बिग साईज कांद्याला 1900 रुपयापासून 2000 रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत आणि मीडियम कांद्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे कांदा बाजारभाव मिळाले. यानंतर आपण येणार आहोत ते म्हणजे सर्वात शेवटी बेंगलोर या बाजार समितीकडे. बेंगलोर बाजार समितीत आज कांद्याची आवकेत वाढ झालेली आहे. आज बेंगलोरला सुमारे 46,119 कांदा गोण्या ह्या दाखल झाल्या. सुमारे 230 ट्रक एवढी कांद्याची आवक दाखल झालेली आहे. कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला 1600 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर मिळाला. बेस्ट कांदा 1400 रुपयापासून 1500 रुपयापर्यंत आणि अनक्वालिटी कांद्याला 500 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत आज दर कर्नाटकच्या कांद्याला आज बेंगलोर येथे निघाला. यानंतर जो कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे, जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आज कर्नाटक आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याच्या आवकेत बेंगलोर येथे वाढ झालेली आहे आणि आज सुमारे 800 कांदा बॅगा ह्या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत आणि आज नवीन कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला वाढ दिसत आहे. आज कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याला 1000 रुपयापासून 1700 रुपयापर्यंत दर मिळत आहे. मागील काही दिवसापर्यंत 1500 रुपयापर्यंत जो दर मिळत होता तो आता 1700 रुपयापर्यंत पोहोचला आहे. म्हणजे चांगल्या प्रतीच्या कांद्यात सुमारे 200 रुपयापर्यंतची वाढ आज नवीन कांद्याच्या बाजारभावात झालेली आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथे जो महाराष्ट्राचा कांदा दाखल झालेला आहे त्याचे एक दोन लॉट हे 2000 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत, बिग कांदा 1700 रुपयापासून 1900 रुपयापर्यंत, मुक्कल कांदा 1500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा हा 1300 रुपयापासून 1400 रुपयापर्यंत आज महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव मिळाले आहेत. आता मित्रांनो, हे आताचे विंचूर, निफाड, मनमाड, नांदगाव, येवला, त्यासोबत मित्रांनो चांदवड, अहिल्यानगर, हैदराबाद, बेंगलोर आणि चेन्नई असा आज मित्रांनो खूप महत्त्वाच्या बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आपण हे घेऊन आलेलो आहोत. आणि आपला हाच प्रयत्न राहणार आहोत की महाराष्ट्रातील पण बऱ्याचशा बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव आपण तुमच्याजवळ घेऊन येत जाऊ, जेणेकरून याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दर हे कांदा बाजारभावाचे मित्रांनो कांद्यातून चांगले दर हे शेतकऱ्यांना मिळतील. मित्रांनो, बाकी तुम्हाला याविषयी काय वाटते? नवीन कांद्याची आज आवकेत झालेली वाढ ही मित्रांनो याविषयी तुमचं काय मत आहे? येणाऱ्या काळात नवीन कांद्याची आवक कशी राहणार आणि आज नवीन कांद्याच्या आवकेत जशी वाढ झाली त्याचप्रमाणे नवीन कांद्याच्या बाजारभावात पण आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. चांगल्या प्रतीचे कांदे मागील काही दिवसापर्यंत 1500 रुपयापर्यंत जे जात होते आज ते 1700 रुपयापर्यंत गेलेले आहेत. म्हणून आता याविषयी तुमचं मत काय हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे आपले कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा.